hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे बहिणीचा माझ्या घरचा शेवटचा दिवस, म्हणजे आज आता तिला जावं लागणार, आता तिच्या ड्युटी आहे आणि मोजक्याच सुट्ट्या काढून आली होती, तर आता सुट्ट्या पण संपत आल्या आहे, तर तिला आता परत अकोल्याला जावं लागणार वापस. अकोल्यावरून चंद्रपूरला गेली होती, चंद्रपूरवरून गावावरून मग ती माझ्याकडे आली होती आणि आता परत ती अकोल्याला जाणार. तर आज आता ती निघणार आहे. तर इकडे आम्ही दुपारची चहा ठेवली आहे, बघा दुपारची चहा ठेवली आहे, काळी चहा नेहमीप्रमाणे. तर आता मस्त चहा वगैरे घेतो आणि आता तिची तयारी पण करायची बाकी आहे. तर आता तिची तयारी चालू आहे, थोडं थोडं सामान भरत आहे आणि पाचवा दिवस आहे आजचा आणि आज आता ती निघणार आहे. तर या एवढ्या दिवसामध्ये आम्ही मोजकेच व्हिडिओ शूट केले, जास्त नाही. बरेच शॉपिंग पण केली एक दिवस आम्ही आणि मग दुसऱ्या दिवशी ती बारामतीला गेली, त्या दिवशी व्हिडिओ शूट केला नाही. ज्या दिवशी रिटर्न येणार होती त्या दिवशी मग व्हिडिओ शूट केला आणि आता हा तर असे थोडेसे मोजकेच आम्ही व्हिडिओ शूट केले. तिला जास्त कॅमेऱ्याच्या समोर यायची सवय नाही, <laughs> तशी आवड पण नाही आणि सवय पण नाही, त्याच्यामुळे जास्त व्हिडिओ बनवू शकलो नाही. आणि पाऊस इतका आहे की बाहेर वगैरे कुठे फिरायला पण जाता आलं नाही असो. तर आता तिची तयारी सुरू आहे अकोल्याला जाण्याची. तर चहा वगैरे पितो मस्त दोघी बहिणी आणि तिची पॅकिंग वगैरे करतो, बॅगा पॅक करतो, जे काही शॉपिंग केली होती ते सुद्धा भरायची आहे, तशीच आहे कपाटामध्ये ठेवून ते सगळं सामान आठवणीनं भरायचं आहे तिचं. तर आता हळूहळू ते पण भरून घेतो आणि परत मग आता टिफिन पण बनवायचं आहे तिच्या प्रवासामध्ये तिला नेण्यासाठी. तर पहिले पॅकिंग वगैरे करतो तिच्या बॅगांची आणि त्याच्यानंतर मग टिफिन बनवायला सुरुवात करतो, तेव्हा तुमच्याशी बोलते. आणि आज सकाळी व्हिडिओ बनवा बनवायला खरंच वेळ नाही मिळाला, कारण ती खूप गडबड होती कामांची, शिवांशला स्कूलमधून आणण्याची, परत मग आता बहीण जाणार होती तर तिच्यासाठी थोडासा पाहुणचार काहीतरी करावं म्हटलं आज. तर दोन दिवस आम्ही नॉनव्हेज खाल्लं, तिसऱ्या दिवशी आज गोड पदार्थ बनवला. तर ते बनवले होते गुलाबजामुन, इथे बघा. तर गुलाबजामुन आज सकाळी बनवले होते. तर आता तिचा गुलाबजामुनचा पाहुणचार झाला आज.
तर दोन दिवस नॉनव्हेज खाल्ल्यानंतर आज सकाळी तिच्यासाठी मस्त पाहुणचार केला होता गुलाबजामुनचा. ज जास्त गोड आवडत नाही तिलाही, म्हणून मग काय बनवू काय बनवू चालू होतं आणि मग सगळ्यांना आवडते असे गुलाबजामुन मग बनवले. तर तेही तिने थोडेसेच खाल्ले, जास्त नाही खाल्ले. आणि त्यानंतर मग इथे आता तिला थोडंसं लोणचं देत आहे मी भरून. तिला आवडलं लोणचं, जेव्हापासून आली तेव्हापासून लोणचं खात आहे ती. तर तिला आवडलं लोणचं, तर मग म्हणाली की ताई थोडंसं लोणचं दे. तर मग तिला एका भरणीमध्ये लोणचं देत आहे. गावाकडनं आईनंसुद्धा तिला लोणचं दिलं, ते गोड आहे गुळाचं, आणि हे मी जे देत आहे ना ते तिखट आहे लो तेलाचं. तिला हे आवडलं तर तिला देत आहे. तिला म्हटलं थोडं जास्त नाही तर नाही नको म्हणाली, आईनं पण दिलं आहे तर तू पण थोडंसं दे असं म्हणून थोडंसं लोणचं दिलं, म्हणजे अर्धी भरणीच्या जवळपास लोणचं मी तिला दिलं.
तर इथं लोणचं वगैरे भरून झालं. अजून दुसरं देण्यासारखं काही नव्हतं. काहीही लागलं तर मलाच माझी आई पाठवायची. आणि यावेळीसुद्धा बहीण गावाकडनं आली तर तिनं माझ्यासाठी तुरीची डाळ पाठवली. जेव्हा मी गावाकडनं आली होती तेव्हा गहू तांदूळच घेऊन आली होती, पण आता माझी बहीण आली सोबत आली तर सोबत तिच्या डाळ पाठवली तुरीची आईने. तर ती ती पण थोडीशी घेऊन जाणार त्यात आणि बाकीची माझ्यासाठी ठेवणार. तर मग इथे लोणचं वगैरे भरलं, जे काही तिला घ्यायचं होतं ते सगळं घेतलं आणि त्यानंतर मग इथे बॅग पॅक करायला घेतलं घेतली. तर माझ्याकडे ही मोठी बॅग जी दिसते ना लाल कलरची, ही तिचीच आहे. मी दिवाळीला येताना आणली होती, कारण ते तिचं थोडंसं सामान होतं, तर तेव्हा ती माझी घेऊन गेली होती छोटी पर्पल कलरची. आणि मग मग मी तिची ही मोठी बॅग घेऊन आली होती. माझ्याकडे बरंच सामान होते, कपडे होते, त्याच्यामुळे मग मी हे बॅग घेऊन आली होती. तर माझं आरामात सामान त्यावेळेनं आलं होतं. पण घरी दिवाळीपासून आल्यानंतर मग काही काम पडलं नाही त्या बॅगचं, तर कपाटाच्या वरती ठेवून होती. एकदा मी चांगली तिला धुवून घेतली होती आणि तशीच परत कपाटावर ठेवली. तर आता थोडीशी धूळ बसली होती, ती धूळ झटकून घेतली आणि मग त्या छोट्या बॅगमधून मोठ्या बॅगमध्ये कपडे टाकत आहे. जी छोटी बॅग दिसते ना त्या बॅ ती बॅग माझी आहे, छोटी आहे, जास्त मोठी नाही, मोजकेच कपडे तिच्यात बसतात. आणि आता ही अकोल्याला एकटी राहते, तर तिकडे असं कपाट वगैरे नाही आणि त्याच्यामुळे मग आता सामान वगैरे ठेवायला किंवा कपडे वगैरे ठेवायला तिला ही मोठी बॅग बरी पडणार. म्हणून मग म्हटलं की तू घेऊन जाती, म्हणजे तुला सगळं सामान वगैरे व्यवस्थित ठेवायला बरं पडणार तिथे. तर आता ती माझी बॅग ठेवत आहे आणि तिची बॅग घेऊन जात आहे. तर इथे माझ्या बहिणीची तयारी सुरू आहे. तर मी आज एक पोस्ट टाकली आहे की आपले व्हिडिओ आता जुन्या वेळेतच येतील. मी थोडासा बदल करण्याचा प्रयत्न केला होता की जे व्हिडिओ मी सातला टाकत होते ना संध्याकाळी, त्याऐवजी बाराला, दुपारी बाराला टाकावे म्हणून दुपारी बाराला टाकून बघण्याचा प्रयत्न केला की थोडासा चॅनल वगैरे ग्रो होतील. आणि तेव्हा थोडासा वेळ मिळत होता, म्हणजे शिवांशला नुकत्याच आता सुट्ट्या पण लागणार होत्या, तर होता वेळ दोन तीन महिने, म्हणजे तीन महिने तरी चांगले बारा वाजेपर्यंत मी व्लॉग टाकत होते. पण आता ना मॅनेज नाही होत आहे, कारण तर आता शिवांशचं स्कूल सुरू झालं आहे. जेव्हा मी त्याला घ्यायला जाते तेव्हा तो त्याला आणण्याचा टाईम बाराचा असतो. बारा वाजता मी त्याच्या स्कूलच्या गेटवर असते, त्याच्यामुळे अपलोड करायला नाही मिळत आणि सकाळी खूप गडबड होते. कधी कधी व्हिडिओ एडिट होऊन जाते, तर आरामात बारा वाजता व्हिडिओ टाकता येते, पण कधी कधी नाही वेळ मिळाला मुलांमुळे तर मग व्हिडिओ राहून जातो एडिट करायचा. तर मग दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी मी बारा वाजता अपलोड करते ना त्याच दिवशी सकाळी एडिट करत असते. तर आता असं झालं आहे की शिवांची स्कूल सुरू झाली तेव्हापासून सकाळची कामं सगळी लवकर आवरावे लागतात, त्यात मग अद्विकलासुद्धा खाऊ पिऊ घालावं लागतं, बराच वेळ जातो. त्याच्यामुळे मग परत शिवांशला स्कूलमध्ये पण आणायला जावं लागतं, त्याच्यामुळे आता ना खरंच एडिट करायलासुद्धा वेळ मिळत नाही व्हिडिओ. म्हणून मग म्हटलं की नको आता ते बारा वाजता वेळ बदलवून बघितली, थोडासा चेंज करून बघितला चॅनलच्या विषयी, पण काही फरक जास्त जाणवला नाही. म्हणून मग म्हटलं की नको आता बारा वाजता आपण आता जुन्या वेळेतच भेटूया, जास्त दगदग पण झाली नाही पाहिजे आपली आणि मुलांचं पण मुलांकडे पण दुर्लक्ष नाही झालं पाहिजे, कामं पण वेळेत झाले पाहिजे. त्याच्यासाठी मग आता संध्याकाळची वेळच योग्य आहे असं समजलं, म्हणून मग म्हटलं की चला संध्याकाळी सातलाच आपण आता भेटत जाऊया. तर हा व्हिडिओ पण तुम्हाला संध्याकाळी सातलाच बघायला मिळेल.
बॅग पॅक करून झाली आहे, जे सामान घ्यायचं होतं ते सुद्धा घेतलं आणि आता ना डब्बा करायला घेतला. प्रवासामध्ये लागणार आहे टिफिन जेवण करायला. तर वातावरण पावसाचं झालेलं आहे बाहेर. त्या डब्यावरती ना अंडा भुर्जी करून देत आहे.
तर इथे मी टिफिन बनवत आहे. टिफिनवरती अंडा भुर्जी बनवून देत आहे बहिणीला. तर भाज्या काहीच नव्हत्या घरी, त्याच्यामुळे भाजी काय करू टिफिनला द्यायला तो प्रश्न होता. तर मग अंडे दिसले मला फ्रीजमध्ये तीन. तर मग मी म्हटलं की चला अंड्याची भुर्जी करून देते, तिला आवडते आणि ती खाते पण, म्हणून मग अंडा भुर्जी इथे करायला घेतली. तर तीन अंडे होते, तीन अंड्याची इथे भुर्जी करून घेतली मी. तर इथे आपण अंडा भुर्जी करताना अंडे वेगळ्या भांड्यामध्ये सुद्धा टाकून फेटून ते मग नंतर आपण फोडणीमध्ये टाकू शकतो, त्याने पण भुर्जी चांगली होते. आणि जर वेळ कमी असेल तर मग अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीने केली तरी चालेल. तर मिक्स होतेच ती, जेव्हा आपण फोडणीमध्ये अंडे टाकतो ते सगळे मिक्स होऊन जातात. तर टिफिन वगैरे करून झाला, मिस्टर पण आले होते ऑफिसमधून, कारण तर आता लहान बहिणीला म्हणजे पायलला सोडायचं होतं, तर तिला सोडायला आता मिस्टरच जाणार होते. तर सगळं सामान घेतलं, बॅग पॅक केली. बॅगमध्ये सामान जास्त झालं, खूप वजनदार बॅग वाटत होती, तरी मिस्टरांनी उचलून नेली खाली. आता त्यांना ती बॅग चार मजली उतरवत न्यायची होती. तर इथे आज बहीण माझी निघाली, जाताना अद्विकचा मस्त लाड केला. असं वाटत होतं की बहीण अजून चार दिवस राहावी, पण तिचं शक्य नव्हतं, कारण तिनं मोजक्याच सुट्ट्या काढल्या होत्या आणि मोजक्याच सुट्ट्या मिळाल्या होत्या. पोलीस ड्युटीमध्ये तसंच असतं. खूप दिवसापासून तिचं माझ्याकडे यायचं चाललं होतं, पण सुट्ट्या मिळत नव्हत्या, त्याच्यामुळे मग तिचं इथे येत नव्हतं, कारण तर मधात इलेक्शन वगैरे होतं, त्याच्यामुळे मग बंदोबस्त लागतात, मग शक्यच नाही झालं तिचं येणं. तर म्हणून मग थोडंसं लांबल्या गेलं ना, आता आली तर आली तर राहून चालली चार दिवस माझ्याकडे. मला पण खूप भारी वाटले, चार दिवस आम्ही राहिलो, मस्त गप्पा केल्या, मस्त हशी हसून खेळून राहिलो. त्याच्यामुळे कसे चार दिवस गेले ते माहीत पडलं नाही. आणि आज आता ती निघाली. तर हे बघा इथे मिस्टर सोडायला चालले.
तर आता माझी बहीण निघाली, इथून आमच्या घरून निघाली आणि आता उद्याच तिला ड्युटी जॉईन करायची आहे. आजपर्यंत तिच्या सुट्ट्या होत्या म्हणून आज संध्याकाळी आता निघाली. उद्या सकाळी ती लवकर पोहोचणार, कारण तर चंद्रपूर ते पुण्याचं अंतर खूप जास्त आहे, पण इथून पुणे ते अकोल्याचं अंतर एवढं जास्त नाही आहे, त्याच्यामुळे ती सकाळी लवकर पोचणार. आता साडेसातची तिची गाडी होती, तर आता ती निघाली. मिस्टर तिला गाडीमध्ये बसवून देतील आणि घरी येतील. तर उद्या सकाळी तिची ड्युटी आहे. असंच असतं, सरकारी जॉब असला की मग सुट्ट्या पण खूप कमी मिळतात. तर आज बहीण निघाली गावाला, उद्या सकाळी ती पोचणार आणि मग आपली आपल्या ड्युटीवरती परत ती जाणार. आणि मग आता आता इथून भेट आमची पुढं होणार ती म्हणजे दिवाळीलाच, कारण तर तोपर्यंत आईचं आईबाबाचं घर पण तयार होणार आणि आणि तेव्हा आम्ही सगळेजण परत भेटू. चला मग मी काय बनवू आता संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये, मलाही टेन्शन आलं आहे, कारण तर सगळ्या भाज्या संपल्या आहेत त्याच्यामुळे. तर आता बघते, बहिणीला सोडून द्यायला गेले तर म्हटलं तुम्ही येता येता काहीतरी घेऊन या, तर काय आणते ते बघते आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात करते.
तर माझ्या मिस्टरांनी माझ्या बहिणीला गाडीमध्ये बसवून दिलं आणि त्यानंतर घरी आले. घरी येता येता त्यांनी आणले होते वाटाणे, पालक अशा दोन तीन भाज्या आणल्या होत्या. तर त्यामधले वाटाणे आणले होते, तर मग म्हटलं की चला आता मसाले भात करा करूया. तर म्हणून मग साधा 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 सोपा मसाले भात करायला घेतला. अद्विकची पण चांगलीच चिडचिड चालू होती. तो खरंच खूप जास्त आता आजकाल त्रास देतो, म्हणजे पहिलेसारखा राहत नाही. आधी छोटा होता तेवढं कळत नव्हतं त्याला, तर बरा चांगला राहत होता. पण आता जेवढं त्याला खेळायला मिळत आहे, जेवढं त्याला कळत आहे, तेवढा तो जास्त त्रास देत आहे. त्याच्यामुळे मला प्रश्न पडतो, संध्याकाळचा स्वयंपाक पण करता येत नाही व्यवस्थित असा. पण आता मिस्टर आहेत, ते बघतात थोडंसं त्याला, तर मग निवांत आता स्वयंपाक करायला मिळतो. पण जर मिस्टर नसले त्या दिवशी मग माझी खरंच खूप तारांबळ उडते, खूप दगदग होते. त्याला बघत बघत त्याला घेऊन घेऊन स्वयंपाक करावा लागतो कडेवरती, तर असंच असतं. पण आज मात्र मिस्टर होते तर थोडासा आधार मिळाला. तर इथे मी मसाले भात फोडणी देऊन दिला. रो नेहमीच मी मसाले भाताची म्हणजे वाटाण्या भाताची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, तर आज काही शेअर केलं नाही. आणि लगेचच मग वाटाणा भात फोडणी देऊन दिल्यानंतर शेजारीच पाणी गरम करायला ठेवून दिलं होतं मसाले भातामध्ये टाकायला, तर इथे मी पाणी पण टाकून दिलेलं आहे. आणि गॅस ओटा चांगला धुवून घेतला. थोडंसं आपण स्वयंपाक करतो तेव्हा थोडंसं गजबज होऊन जातं गॅस ओटा, तर मग ते धुवून घेतला मी आणि पाणी टाकून दिलं होतं. तर पाणी कमी झालं होतं भाताचं, तर मग कुकरला झाकण लावून दिलं. इथे बघा अद्विक आलाच होता माझ्या शेजारी. भात शिजून तयार आहे. म्हटलं आम्हाला जेवण करायला वेळ होता, तर मग अद्विकला जेवण चारून देते म्हणून थोडंसं डिशमध्ये भात काढून घेतला. इथे मसाले भात तयार आहे. तर हा व्हिडिओसुद्धा मी इथेच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.